पाकिस्तानचं राजकारण आणि तिथलं एकूणच राजकीय समीकरण नेहमीच उलटापालटी होताना दिसतात. पण आता निवडणुकांनंतरही तब्बल 24 दिवसानंतर पाकिस्तानना पंतप्रधान मिळाला आहे. तर 72 वर्षीय Shahbaz sharif हे दुसऱ्यांदा पाकिस्तानचे पंतप्रधान बनले आहेत. त्यांनी सोमवारी राष्ट्रपती भवनात शपथ घेतली. यावेळी त्यांचे मोठे बंधू आणि माजी पंतप्रधान नवाज शरीफ, पंजाब प्रांताचे मुख्यमंत्री मरियम नवाज आणि तिन्ही लष्कराचे प्रमुख उपस्थित होते. तर मंत्रिमंडळाची घोषणा अजूनही झालेली नाहीये. शाहबाज यांना तुर्कस्तानमधून पहिला अभिनंदन संदेश मिळाला. तर शपथविधीच्या एक दिवस आधी त्यांनी शाहबाज यांना शुभेच्छा दिल्या होत्या. शाहबाज हे पाकिस्तानचे 24वे पंतप्रधान आहेत. 3 मार्च 2024 रोजी त्यांची पंतप्रधानपदी निवड झाली आहे. पण आता ह्या निवडीमागेही अनेक राजकारण घडलं. निवडणुकांमध्ये घोषणा झाल्या आणि त्यांचे कट्टर विरोधक म्हणजे इम्रान खान यांच्या विरोधातही अनेक गोष्टी घडल्या. पण नेमकं आता काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. 201 खासदारांचा पाठिंबा घेत त्यांनी संसदेत 1 तास 24 मिनिटं भाषण केलं. त्यावेळी त्यांची जीभ घसरली होती. त्यांनी स्वतःला पंतप्रधानाऐवजी विरोधी पक्षनेते म्हणून घोषित केलं. तर Shahbaz sharif यांची पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी निवड होण्याची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वी 2022 मध्ये इम्रान खान यांचे सरकार पडल्यानंतर Shahbaz sharif हे देशाचे पंतप्रधान झाले होते. 12 एप्रिल 2022 रोजी त्यांनी पंतप्रधान पदाची शपथही घेतलेली. तर ऑगस्ट 2023 पर्यंत ते पाकिस्तानचे पंतप्रधान राहिले. ऑगस्ट 2023 मध्ये सार्वत्रिक निवडणुका घेण्यासाठी संसद विसर्जित करण्यात आली. त्यानंतर काळजीवाहू सरकार आले. 3 मार्च रोजी संसदेचे अधिवेशन सुरू होताच PTI समर्थक खासदार इम्रान खानच्या बाजूने आझादी आणि कैदी क्रमांक 804 च्या घोषणा देताना दिसले. तर त्याला उत्तर म्हणून PMLN चे खासदारांनीही लॉंग लिव्ह नवाजच्या घोषणा दिल्या होत्या. तर 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या निवडणुकीनंतर नवाज शरीफ यांच्या PMLN यांनी बिलावल भट्टो यांच्या PPP पक्षाने बहुमत मिळवण्यासाठी युती केली होती. या आघाडीने नवाज यांचे धाकटे भाऊ आणि माजी पंतप्रधान Shahbaz sharif यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित केले होते. तर 11 फेब्रुवारीला 67 तासांनंतर सर्व जागांचे निकाल जाहीर झाले होते. यामध्ये कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. मात्र इम्रानला पाठिंबा देणाऱ्या अपक्ष उमेदवारांनी सर्वाधिक म्हणजेच 93 जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर 29 फेब्रुवारीला नॅशनल असेंब्लीचे पहिले अधिवेशन बोलवण्यात आले. सर्व खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर 1 मार्च रोजी नॅशनल असेंब्लीमध्ये स्पीकर आणि डेप्युटी स्पीकरच्या निवडणुका झाल्या. दोन्ही ठिकाणी PML यांचा पाठिंबा असलेले उमेदवार विजयी झाले होते. पाकिस्तान पीपल्स पार्टीसह इतर 4 छोट्या पक्षांच्या पाठिंबाच्या जोरावरती नॅशनल असेंब्लीमध्ये मतदानात शरीफ यांना सहज बहुमत मिळालं. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांचे ते धाकटे बंधू असून मागील सरकारमध्येही शाहबाज यांनीच देशाचे नेतृत्व केले होते. तर पाकिस्तानमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत पाकिस्तान मुस्लिम लीग हा सर्वाधिक मोठा पक्ष ठरला होता. इम्रान खान यांच्या पाकिस्तान तेहरीक इन्साफ पक्षाचेही मात्र अपक्ष म्हणून लढलेले उमेदवार सर्वाधिक संख्येने निवडून आले.
पण कोणत्याही पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं नाही. पाकिस्तानातील या राजकीय गोंधळाच्या परिस्थितीत मुस्लिम लीग, बिलावल भट्टो यांच्या पाकिस्तान पीपल्स पार्टी व इतर 4 पक्षांनी आघाडी करत शाहबाज यांचे नाव पंतप्रधान पदासाठी घोषित केले. इम्रान खान यांनी ओमर अयूब खान यांना रिंगणात उतरवले होते खरे, पण मतदान शाहबाज यांना 201 तर अयूब यांना 92 मते पडली. त्यामुळे पाकिस्तानचे 24वे पंतप्रधान म्हणून शाहबाज यांची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक गैरप्रकार झाल्याचा आरोप करत इम्रान खान यांच्या समर्थकांनी जोरदार निदर्शने केली. पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीमार करत त्यांच्यापैकी 100हून अधिक जणांना अटकही केली. पंजाब प्रांताच्या नव्या मुख्यमंत्री म्हणजे मरियम नवाज यांनी आंदोलकांवरती कठोर कारवाई करण्यात असल्याचे आदेशही दिले आहेत. पण नेमकं शाहबाज यांचा कार्यकाळ कसा होता, याआधी त्यांनी कोणती पदे भूषवली आहेत, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. 1997 ते 99 पर्यंत पंजाब प्रांतांचे मुख्यमंत्रीपद, 2008 ते 2013 पर्यंत पंजाब प्रांताचे मुख्यमंत्री, 2013 ते 18 पर्यंत पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद, तर पाकिस्तान मुस्लिम लीगचे नेते म्हणून 2009 ते 2011 पर्यंतचा प्रवास, तर पाकिस्तान मुस्लिम लीगचे नेते म्हणून 2018 ते आत्तापर्यंतचा त्यांचा प्रवास सुरू आहे. तर पाकिस्तानचे ते पहिल्या वेळा 2022 मध्ये पंतप्रधान झाले. त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी शपथ घेतली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.